तर आज आपण बनवत आहोत वाटाण्याची उसळ आणि तीही झटपट रोजची भाजी आपण जी बनवतो ना त्याच पद्धतीने आपण ही वाटाण्याची उसळ बनवणार आहोत. छान होते, अप्रतिम होते, टिफिनसाठी अति उत्तम अशी ही आहे भाजी. वाटाण्याची उसळ सर्वांना आवडते ॲक्च्युली. आता पाहू शकता आपण सुक्या वाटाण्याची उसळ बनवत आहोत. तर सुक्या वाटाण्याची उसळ बनवायची म्हटलं की आपल्याला पहिल्या प्रथम या ज्या वाटाणे आहेत त्याला भिजवून घेणं आवश्यक आहे. भिजवणं अति महत्त्वाचं आहे कारण वाटाणे लवकर शिजत नाहीत. तुम्ही असे कुकरला लावलेत तरी सुद्धा वाटाणे अजिबात लवकर शिजत नाहीत. तर म्हणून आपल्याला हे सहा तास भिजवून घेणं आवश्यक आहे. तर आता तुम्हाला सांगते, सकाळी जर तुम्ही असे भिजवलेत ना वाटाणे तर संध्याकाळपर्यंत छान फुगून टम्म होतात आणि मस्त मऊ पण होतात आणि लगेच झटकन हे शिजून तयार होतात. आता सकाळी भिजवलं तर संध्याकाळी आपल्याला बनवायचं आहे आणि जर रात्री तुम्ही हे वाटाणे भिजत घातले तर आपण सकाळी हे वाटाणे बनवणार आहोत. तर वाटाणे भिजवणं हे अति आवश्यक आहे. आता पाहू शकता आपले वाटाणे छान असे भिजलेले आहेत. आपण दोन पाण्यामध्ये छान व्यवस्थितपणे हे धुवून घेतलेले आहेत आणि ग्लासभर पाणी घालून आता मी हे कुकरला लावत आहोत. आता पाहू शकता आपण हे कुकरला आपण लावूयात, शिटी लावून घेऊयात व्यवस्थित. आता पटकन दोन ते तीन शिटीमध्ये वाटाणे आपले छान शिजून येतात. जर जास्त शिटी केलीत तर वाटाणे अगदी मऊशार होतात आणि मग ते भाजीमध्ये अगदी विरघळून जातात आणि मग त्याला म्हणावी तशी टेस्ट राहत नाही. तर वाटाणे गोलगोल राहणं अति आवश्यक आहे, जास्तही शिजवू नका वाटाणे. आता पाहू शकता आपण फक्त दोन ते तीन शिटी करून घेणार आहोत. आता तुम्ही दोन तीन शिट्या बनवून अगोदर करून घ्या म्हणजे, आणि तुम्ही चेक करा वाटाणे आपले कितपत शिजले आहेत. जर तुम्हाला वाटत असेल वाटाणे व्यवस्थित शिजलेले नाही तरच तुम्ही एक शिटी अजून एक्स्ट्रा करून घ्या, नाहीतर मग आहे तसे राहू द्या. आपण परत भाजीला टाकणार आहोत, हे वाटाणे फोडणी देणार आहोत, तर त्यावेळी ते शिजून छान असे तयार होतात. तर पाहू शकता आपण आपले वाटाणे शिजून तयार आहेत. हे पहा, आता मी तुम्हाला हाताने वाटाणा चुरडून दाखवते. अख्खे वाटाणे राहिले आहेत, पाहू शकता मस्त असे शिजून तयार झालेले आहेत आणि आपण भाजीला फोडणी देणार त्यावेळी थोडंसं अजून हे वाटाणे शिजले जाणार आहेत. तर आपण एक मोठा कांदा घेतलेला आहे, एक मोठा टमाटा घेतलेला आहे, कोथिंबीर हिरवीगार घेतलेली आहे आणि जी तेजपत्ता आहे त्याची दोन मी पानं सुद्धा घेतलेली आहेत. तर आता कढई चांगली गरम करायची आहे, त्यामध्ये तेल करायचं आहे ॲड. पाहू शकता आपण, तर जवळजवळ दोन चमचे आपण तेल ॲड केलेलं आहे.
थोडंसं एक्स्ट्रा मी टाकलेलं आहे तेल. ॲक्च्युली तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल ही कमी जास्त करू शकता. आता तेजपत्त्याची जी पानं आहेत ना तर ती पानं सुद्धा आपण ॲड करत आहोत. आता आपण ॲड करूयात मोहरी. तर अर्धा चमचा आपल्याला मोहरी ॲड करायची आहे. आता मोहरी चांगली तडतडत आहे, तर आता आपण हळद ॲड केलेली आहे. आता मी हळद तेजपत्त्याच्या पानाच्या वरती टाकलेली आहे, पाहू शकता, कारण ती जास्त जळणार नाही. डायरेक्टली तेलामध्ये टाकू नका, नाहीतर मग कांदा टाकल्यानंतरही तुम्ही हळद टाकू शकता. आता पाहू शकता आपण कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि मग मीठ ॲड करूयात. आता आपण ॲड करत आहोत धना पावडर. ॲक्च्युली धना पावडरमुळे ना वाटणाला एक छान अशी चव येते. अर्धा चमचा आपल्याला ॲड करायचे आहे धना पावडर. आणि आता आपण हा टमाटा सुद्धा ॲड करत आहोत. अगदी पिकलेला असा गलगलीत टमाटा घ्या, म्हणजे लाल भडक असा टमाटा घ्या. तुम्ही एका टमाट्याऐवजी दोन टमाटे जरी ॲड केले तरीही छान चव येते. आता हिरवीगार कोथिंबीर आपण ॲड केलेली आहे आणि परत आपण हे सर्व व्यवस्थितपणे तेलावरती परतून घेऊयात. आता लाल मसाला आपण ॲड करत आहोत. तर लाल मसाला जो आहे तो माझा तिखट आहे म्हणून तुम्हाला ॲक्च्युली कमी टाकताना दिसत आहे एक चमचाभर, पण तुम्ही तुमच्या मसाल्याचा अंदाजानुसार हा लाल मसाला कमी जास्त करायचा आहे. आणि लाल मसाला ॲड करत आहात ना लाल मसाला, तर मात्र थोडासा एक्स्ट्रा ॲड करा, कारण आपले जे वाटाणे आहेत ते थोडेसे गोडसर असतात चवीला आणि त्यामुळे थोडंसं तिखट जास्त झालं तर अतिशय छान टेस्ट येते. मुलांच्या अंदाजानुसार म्हणजे अंदाजानुसार आणि घरच्यांच्या अंदाजानुसार एक तुम्ही हे सर्व ॲड करायचे आहेत मसाले. आता पाहू शकता आपण वाटाणा जो आहे तो छान असा थोडासा स्मॅश करून घेऊयात, व्यवस्थित असं थोडासा चुरडून घ्यायचा आहे आपल्याला आणि मग तो वाटाणा आपण पाण्यासहित हा वाटाणा आपण ॲड करणार आहोत. पाहू शकता आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी झटपट आणि चटपट अशी ही उसळ आपली वाटाण्याची तयार होणार आहे. छान होते आणि माझ्या मुलीला ॲक्च्युली वाटाणे खूप खूप आवडतात, मग ते ओले असू देत किंवा सुके असू देत, खूप आवडतात. आणि नेहमी माझ्या घरी मग ही अशी वाटाण्याची भाजी सुद्धा बनते. तर आता पाहू शकता आपण झाकण लावून घेतलेलं आहे. आता उकाळा आल्यानंतर गॅस करायचा आहे मीडियम आणि त्याच्यावरती वाटाणे आणि सर्व जे आपण साहित्य टाकलेलं आहे ते छान शिजवून घ्यायचं आहे. आणि मग आपल्या आवडीनुसार आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे त्याच्यामध्ये किंवा पाणी ठेवायचं आहे. तुम्ही मसाले सोबत म्हणजे जे साहित्य घातलेलं आहे त्यासोबत वाटाणे थोडेसे स्मॅश केले की छान दाटसरपणा सुद्धा येतो. आणि पाहू शकता आपली मस्त अशी ही भाजी तयार आहे. ॲक्च्युली माझ्या घरी असे अख्खे वाटाणे छान वाटतात म्हणून मी अख्खे वाटाणे ठेवलेले आहेत. तुम्ही थोडेसे अजून स्मॅश करू शकता. तर मस्त भाजी होते, अगदी चविष्ट भाजी होते, झटपट भाजी होते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर जी घंटी आहे ना ती घंटी सुद्धा दाबा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा पहिल्या प्रथम ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि तुम्ही पाहू शकता ते व्हिडिओ. आणि खरंच thank you, मनापासून आभार व्हिडिओ पाहिल्याबद्दल.